काय माझ्या पदरात पडणार धोंडे. भावकी राहिली तुमची दुसरे कोंडे, तुमची राहिली भावकी कोंडे.
दुसरी कोंडे, दुसरी राहिली दुसरी कोंडे.
कुठं आहेत स्वप्नील कोंडे? कुठं आहेत? नेमकं राहिले स्वप्नील कोंडे, राहिले नेमके स्वप्नील कोंडे.
दुसरी कोंडे, आता राहिले स्वप्नील कोंडे.
स्वप्नील कोंडे बी आले. नेमके राहिले होते स्वप्नील कोंडे, राहिले होते हो स्वप्नील कोंडे. जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
ऐका, नाही नाही, संपलंय, पण परत मी अजून तिथं आहे त्या जागेवर होतोय. एवढा गाऊन केलंय मी हो गीत गुंजन, एवढा गाऊन मी तर केलं गीत गुंजन. असं चॅनल मराठी मनोरंजन, हो चॅनल मराठी मनोरंजन.
बोललंय छान चॅनल मराठी बोललंय छान.
चॅनल मराठी मनोरंजन, हो चॅनल मराठी मनोरंजन.
मराठी बनलंय छान चॅनल मराठी बनलंय छान.
राहिले मराठी मनोरंजन, हो राहिले मराठी मनोरंजन.
मराठी बनलंय छान.
या ठिकाणी राहुल शिंदे मराठी मनोरंजन माझा शिष्य आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात आज मराठी मनोरंजन चॅनल आहे आणि मला अभिमान आहे की ते चॅनल अजूनही काम करते ना, असंच पुढेही काम करत राहू माझ्या शुभेच्छेत. तसंच आपलं कामच एवढं असतंय लय लय खास, दुसरं चॅनल हाय झकास व दुसरं चॅनल हाय झकास.
चॅनल हाय झकास, दुसरं चॅनल हाय झकास.
दुसरं चॅनल हाय झकास व दुसरं चॅनल हाय झकास.
चॅनल हाय झकास, दुसरं चॅनल हाय झकास.
चॅनल हाय झकास व दुसरं चॅनल हाय झकास.
चॅनल हाय झकास, दुसरं चॅनल हाय झकास.
दुसरं चॅनल हाय झकास व दुसरं चॅनल हाय झकास.
झकास, दुसरं चॅनल हाय झकास.
मी काय सांगितलं मगाशी, आपण एवढा साधा भोळा कलाकार आहे की आपल्याला गर्व नाही. ते म्हणले ऑनलाईन करतो, तरी पण आपली तयारी आहे. गर्व नाही बाळगला कधी आयुष्यात. ऑनलाईन तर ऑनलाईन बाबा, चला. हा, दुसरं चॅनल लई झकास, दुसरं चॅनल लई झकास.
चॅनल झकास, दुसरं चॅनल झकास.
ये इकडं. हा सुद्धा माझाच कार्यकर्ता आहे, माझ्याच तालमीतला आहे. ह्याचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे झकास मनोरंजन, झकास मराठी आणि मराठी धमाका. तो बी येईल आता, तुम्हाला दिसेलच तो बी. मराठी धमाका आणि झकास मराठी ह्या दोघांच्याही यूट्यूब चॅनलला आता माझे नवीन नवीन व्हिडिओ चालू झालेत. जसे मराठी मनोरंजनला आहेत तसेच ह्या देखील चॅनलला आहेत. पहिलं फार जुन्या काळापासून अंदू माझ्यासोबत होता राहुल शिंदे, पण आता ही पण पोरं आळे फाट्यापासूनच आमची सुरुवात झाली मला वाटतं आणि तिथून आम्ही जॉईनिंग झालं. तर तुम्हाला सुद्धा भरपूर शुभेच्छा तुमच्या चॅनलसाठी. दोन्ही भावांकडून या ठिकाणी बक्षीस आलं पार्ट्या बरे म्हणून. मगाशी एकतर येऊन गेले होते नायब, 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 तलाठी नायब माहिती आहे ना? मगाशी एकतर येऊन गेले होते नायब, कुठं आहेत पनवेलचे साहेब न कुठं आहेत पनवेलचे साहेब?
पनवेलचे साहेब कुठं आहे, पनवेलचे साहेब?
कुठं आहेत पनवेलचे साहेब व कुठं आहेत पनवेलचे साहेब?
पनवेलचे साहेब कुठं आहे, पनवेलचे साहेब?
हे कोणाकडून? पनवेलचे साहेब. अच्छा. जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
जय जय.